मित्रांनो, सर्वप्रथम क्षमा असावी, कारण मी आपल्या hindakesari bakasur ची पैराबद्दल सकाळी व्हिडिओ टाकली होती की पैरा राजा ट्रिपल सेवन आहे. पण मित्रांनो, ह्या बैलगाडा क्षेत्रात कधीही काही बदल घडू शकतात, त्यामुळे पैरेसुद्धा चेंज होतात. काही कारणास्तव हा पैरा चेंज झाला आहे. म्हणजेच मित्रांनो, बकासुरचा पैरा दुसरा आहे, म्हणून क्षमा असावी. आता व्हिडिओला सुरुवात करतो. मित्रांनो, उद्या होणाऱ्या पेठनाका मैदानात तीन लाखाच्या मैदानात बरेच टॉप नंदींचे पैरे फिक्स झाले आहेत, जसे की मथुर सुंदर, पिस्टन आणि छोटा राजा, हरण्या बावऱ्या, बब्या कॉकटेल, रायफल राजा असे बरेच पैरे फिक्स झालेले आहेत. हे तुम्हाला पण माहिती झाले असतील. पण आता रुत्समे hindakesari bakasur चा पैरा कोण आहे सांगतो मित्रांनो. मित्रांनो, षष्टम रुत्समे hindakesari bakasur चा पैरा आहे ज्यांनी मैदानाचं आयोजन केलं आहे असं एम एम ग्रुप पेठनाका यांचा व समीर भैया इस्लामपूर पेठनाका यांचा hindakesari manikrav सोबत. मित्रांनो, hindakesari bakasur उद्या माणिकराव यांच्यासोबत पळणार आहे. उद्या पेठनाका येथे तीन लाखाच्या मैदानात hindakesari bakasur आणि hindakesari manikrav शंभर टक्के पळताना दिसतील. उद्या कोण होईल पेठनाका तीन लाखाचा मानकरी? मित्रांनो, कमेंटमध्ये नक्कीच सांगा. क्षमा असावी मित्रांनो, सकाळी मी राजा ट्रिपल सेवन असा पैरा सांगितला होता, पण मित्रांनो कधी कधी पैरे चेंज होतात, त्यामुळे मी ही अपडेट नवीन घेऊन आलो होतो. धन्यवाद मित्रांनो.